इचलकरंजीच्या हृदयात असलेले फॉर्च्यून प्लाझा मॉल, एकाच ठिकाणी सिनेमा, रेस्टॉरंट्स, नामांकित ब्रँड्स आणि आलिशान हॉटेलची सोय. आणि जर तुम्ही स्वप्नातील घर किंवा व्यवसायासाठी योग्य जागा शोधत असाल तर Fortune Sky City, residential flats आणि कमर्शियल शॉपसह तुमच्यासाठी उत्तम पत्ता. उत्तम प्रकाश टॉकीज, चांदणी चौकाजवळ. मनोरंजन, खरेदी आणि राहणी यासाठी आजच भेट द्या फॉर्च्यून शाह ग्रुप, इचलकरंजी.
आदर्श आचारसंहितेची अंमलबजावणी करत निष्पक्ष, पारदर्शक वातावरण प्रक्रिया राबवा, जिल्हाधिकारी अमोल येडगे. नगरपंचायत, नगरपरिषद निवडणुकीच्या अनुषंगाने तहसीलदार व मुख्याधिकाऱ्यांना बैठकीतून सूचना. आदर्श आचारसंहितेतील चोवीस, अठ्ठेचाळीस आणि बहात्तर तासातील कार्यवाही पूर्ण करून पूर्वसूचनांची योग्य अंमलबजावणी करा. सर्व निवडणूक प्रक्रिया निष्पक्ष आणि पारदर्शक वातावरणात पार पाडा, अशा सूचना जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी दिल्या. जिल्हाधिकारी कार्यालयातून दूरदृश्य प्रणालीद्वारे त्यांनी जिल्ह्यातील दहा नगरपरिषदा, तीन नगरपंचायतीचे निवडणूक अधिकारी व सहाय्यक निवडणूक अधिकारी असलेल्या तहसीलदार व मुख्याधिकाऱ्यांना याबाबत सूचना केल्या. बैठकीस जिल्हा सह आयुक्त नगर प्रशासन नागेंद्र मुतकेकर उपस्थित होते. यावेळी जिल्हाधिकारी श्री अमोल येडगे म्हणाले, विधानसभा व लोकसभेप्रमाणे याही वेळी सर्व प्रकारच्या कामकाजाची वाटणी विविध समित्यांद्वारे करावी. आचारसंहिता, मतदार यादी, मतदान केंद्र, मतदान प्रक्रियेतील साहित्य, मनुष्यबळ अशा विविध कामकाजासाठी गतीने प्रक्रिया राबवा. नामनिर्देशन स्वीकारताना चुका टाळा. सर्व नोंदी अचूक ऑनलाईन करा आणि छाननी प्रक्रिया योग्य प्रकारे पार पाडा. निवडणूक आयोगाने दिलेल्या निवडणूक अधिकारी मार्गदर्शक सूचनांचा चांगला अभ्यास करून नियमांचे तंतोतंत पालन करावे. निवडणूक प्रक्रियेतील सर्व कालावधी व वेळा पाळाव्यात. प्रशिक्षण प्रक्रियाही गतीने आणि योग्य गुणवत्ता राखून राबवा, अशा सूचना त्यांनी केल्या. मतदान केंद्रावरही योग्य व किमान आवश्यक सुविधांबाबत तयारी करा. ईव्हीएमबाबतच्या तपासणी प्रक्रिया वेळेत घ्या. स्ट्राँगरूमची सुरक्षा व्यवस्था योग्य असल्याची खात्री करा. मतमोजणी जागा निश्चित करून आवश्यक तयारी पूर्ण करा. येत्या एक महिन्याच्या निवडणूक कालावधीत जबाबदारीने पारदर्शक प्रक्रिया राबवून आदर्श आचारसंहितेची अंमलबजावणी करण्याबाबत जिल्हाधिकारी यांनी सूचना केल्या. कोल्हापूर जिल्ह्यात दहा नगर परिषदांचा समावेश आहे. यात गडहिंग्लज, हुपरी, जयसिंगपूर, कागल, कुरुंदवाड, मलकापूर, मुरगुड, पन्हाळा, शिरोळ, वडगाव यांचा समावेश आहे. तर तीन नगरपंचायतीमध्ये आजरा, चंदगड, हातकणंगले यांचा समावेश आहे. उमेदवार नामनिर्देशन त्या त्या ठिकाणी दहा नोव्हेंबरपासून सतरा नोव्हेंबर रविवार वगळून दाखल करू शकतात. अर्जाची छाननी अठरा नोव्हेंबर रोजी होईल. नामनिर्देशन मागे घेण्याचा अंतिम कालावधी एकोणीस ते एकवीस नोव्हेंबर दुपारी तीन वाजेपर्यंत आहे.
मतदानाचा दिनांक दोन डिसेंबर असून सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत मतदारांना मतदान करता येईल. मतमोजणी दुसऱ्या दिवशी तीन डिसेंबर रोजी होईल. Police of India News मीडियासाठी जिल्हा प्रतिनिधी श्रावण खांडेकरसह संपादक doctor Yuvraj More. Police of India News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.